देवळा तालुक्यातील खामखेडा येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीत भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर यांनी पाहणी केलेली आहे. भाऊ, काय सांगाल, बच्चूभाऊंच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा होत आहे, कसं नियोजन आहे? खामखेडा येथे या ठिकाणी हा मेळावा आयोजित करण्यात आला.
प्रचंड लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी खामखेड्यात आणि परिसरात दिसून आला. मी प्रत्येक गावात जिथं गेलो तिथं प्रत्येकानं विचारलं, बच्चूभाऊ कसे येणार आहेत, कुठून येणार आहेत. म्हणजे जी जिव्हाळा असतो तो जिव्हाळा त्या विचारण्यातून दिसून आला. मग ज्यावेळेस आपण हा जिव्हाळा का निर्माण झाला आहे, एकतर बच्चूभाऊंच्या कामामुळं आणि दुसरं सरकारच्या त्रस्ततेमुळं. तुम्ही बघा ना, निवडणुका झाल्यानंतर सगळ्यात जास्त खोटारडं कोणाशी वागले असतील तर फक्त शेतकऱ्यांशी वागले. शेतकऱ्यांच्या योजनांमध्ये प्रचंड हस्तक्षेप केला, शेतकऱ्याच्या पिकामध्ये प्रचंड हस्तक्षेप केला. काल पाऊस झाला, चांदवडला दिल्लीहून केंद्राची समिती आली, नुकसान किती झालं पाहायला. म्हणजे लक्षात आलं का तुम्हाला, शेतकऱ्याचं किती नुकसान झालंय हे पाहायला नाही आले. या नुकसानामुळे शहरात कांदा जाईल का नाही हे पाहण्यासाठी जी समिती येते आणि त्याच नुकसानामुळे शेतकऱ्याच्या घरावरती काय प्रसंग येत आहे तो प्रसंग शेतकऱ्याला तो जाणीव करून देण्यासाठी, ती उभारी देण्यासाठी बच्चूभाऊंचं या ठिकाणी आगमन होत आहे. आणि हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रदेश आहे. या खामखेड्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. या सटाण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन घेतलं जातं. कोणत्या कांद्याचं? ज्यानं परकीय चलन या राज्याला, या देशाला मिळतं, तो कांदा या प्रदेशात उत्पादला जातो. त्याच्यावर होणारा अन्याय आता सहन करणार नाही हे सांगण्यासाठी खामखेड्याच्या या शेतकऱ्यांनी ही उत्स्फूर्त सभा लावली. ही सभा पक्षानं, कुठल्या नेत्यानं लावलेली नाही, शेतकऱ्यांनी लावलेली सभा आहे की आमच्यासाठी नेतृत्व करा बच्चूभाऊ, आमचा आम्हाला न्याय मिळवून द्या. ही उत्स्फूर्त सभा या खामखेड्यानं लावलेली आहे. त्यामुळे ही सभा प्रचंड यशस्वी होईल हा आशावाद आहे. आणि या सभेतनं जी ठिणगी शरद जोशींच्या काळात कसमादेनं पाडली होती त्या ठिणगीचं भविष्य मला या गावातनं दिसतंय. 28 ऑक्टोबरला जी हाक बच्चूभाऊंनी दिली आहे त्या हाकेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावर राहील हेच या परिसरात मला दिसून आलं. इथल्या तरुणांचा उत्साह, मला एका तरुणानं सांगितलं, आज तागायत कुठल्याही पक्षाचं बॅनर मी लावलेलं नाही, कुठल्याही नेत्याचं बॅनर लावलेलं नाही, पण हे जे रस्त्यानं बॅनर्स लावले ना, हे मी स्वतः लावले, स्वतःच्या पैशानं आणि स्वतः त्या ठिकाणी फिटिंग करून पूर्ण रस्त्याने लावले. माझ्या मते ही क्रांतीची त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे आणि ती क्रांतीसाठीच ही सभा होते या ठिकाणी.
ही सभा जी होत आहे ही कुठल्याही पक्षाने लावलेली नाही, ही सभा शेतकऱ्यांनी लावलेली आहे आणि या सभेला परिसरातील मोठ्या संख्येने शेतकरी बांधव, दिव्यांग बांधव आणि संबंध ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहतील असा आशावाद प्रहारचे जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर यांनी केला आहे. तसेच या सभेला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी सर्वांनी हजर राहण्याचे आवाहन देखील गणेश भाऊंनी केलं आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.